कोल्हापुरातील प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगच्या उचगाव इथल्या न्यू पॉलिटेक्निकल कॉलेजच्या 5 एकर मैदानावर अद्ययावत क्रिकेट मैदान उभारलं जाणार आहे. त्यासाठी प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस आणि Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांच्यात 30 वर्षांसाठी सामंजस्य करार झाला. नव्या मैदानामुळे ग्रामीण भागातील क्रिकेटपटूंना राष्ट्रीय पातळीवर चमकण्याची संधी मिळेल, असा विश्वास संभाजीराजे छत्रपती यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून सक्षम क्रिकेटपटू घडवण्याचं काम झालंय. कोल्हापुरात क्रिकेटच्या मैदानाची गरज असल्यानं विद्यमान अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचे अध्यक्ष डॉक्टर के. जी. पाटील आणि प्राचार्य डॉक्टर संजय दाभोळे यांच्याकडं उचगाव इथल्या कॉलेजच्या मैदानाची मागणी केली होती. त्याला सोमवारी मूर्त स्वरूप आलं. या दोन्ही संस्थांनी एकत्र येत 5 एकर जागेवर अद्ययावत मैदान उभारण्यासाठी 30 वर्षांसाठी सामंजस्य करार करण्यात आलाय. दरम्यान या मैदानाच्या विकासासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार आणि सचिव ॲडव्होकेट कमलेश पिसाळ यांच्या पुढाकारातून 75 लाखांचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामुळं उचगाव इथल्या मैदानावर राष्ट्रीय पातळीवरील क्रिकेट अकॅडमी उभी राहण्याचा मार्ग मोकळा झालाय. पत्रकार परिषदेला केडीसीएचे माजी अध्यक्ष बाळ पाटणकर, उपाध्यक्ष अभिजित भोसले, शीतल भोसले, मदन शेळके, केदार गयावळ, जनार्दन यादव, रमेश हजारे उपस्थित होते.